दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी के सी सोसायटी संचलित Orion English Medium State Board स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पालखी पूजन करून दिंडी मार्गस्थ करण्यात आली. इयत्ता नर्सरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांची दिंडी शाळेच्या परिसरात काढण्यात आली. यात इयत्ता तिसरी गंगाचा विद्यार्थी पारस अशोक वाघ यानं भगवान विठ्ठलाची, तर इयत्ता तिसरी गोदावरीची विद्यार्थिनी रियांशी गोकुळ पाटील हिनं माता रुक्मिणीची सुंदर व्यक्तिरेखा सादर केली. दिंडीत विद्यार्थ्यांनी विठुनामाचा गजर करत कीर्तन, भजन, पावली, भारुडे, फुगडी खेळून आनंदोत्सव साजरा केला. दिंडी मार्गात गुलमोहर कॉलनी तसेच परिसरातील साई मंदिर भक्त परिवारातर्फे पालखीचं पूजन करण्यात आले. दिंडी परत शाळेत आल्यावर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी दिमाखदार असा रिंगण सोहळा सादर करत पंढरीच्या वारीचं अनोखं दर्शन घडवलं. दिंडी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले, तर सिद्धेश्वर पाटील सर यांनी सूत्रसंचालन केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.